नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की स्वामींना मी नवस करायच्या अगोदरच माझे खूप सारे प्रश्न स्वामींनी सोडवलेले आहेत. स्वामींची मी जमेल तशी सेवा करते आणि खूप दिवसापासून मी स्वामी सेवेत आहे. अक्षरशः मला टाइम नाही भेटला तर स्वामी रात्रीच्या बारा वाजता म्हटलं तरी माझ्याकडून सेवा करून घेतात आणि यातून मला खूप काही चमत्कार आणि अनुभव सुद्धा दिलेले आहेत. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. त्या ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम होते, खूप म्हणजे खूप की मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. पण जेव्हा स्वामींच्या सेवेत आले तेव्हा माझे प्रॉब्लेम कुठे आणि कसे पळून गेले मला समजेना. माझ्या घरामध्ये सतत कोणी ना कोणीतरी आजारी राहायचं, काही ना काहीतरी अडचणी येत राहायच्या. मुलाचं लग्न जमत नव्हतं, नोकरी लागली होती, नोकरी लागायला सुद्धा खूप काही प्रयत्न केले पण नोकरी लागत नव्हती. म्हणजे असे एकूण एक सगळे म्हणतात ना, जे जे शुभ कार्य होती त्या सगळ्यांमध्ये खूप प्रॉब्लेम यायचे, खूप सगळ्या गोष्टी फेस कराव्या लागायच्या. कारण कुठे चुकतंय ना नेमकं तेच समजत नव्हतं. पण कुठे ना कुठेतरी मनामध्ये हे विश्वा हा विश्वास होता की काहीही झालं तरी स्वामी आपल्या सोबत आहेत आणि स्वामींची लीला अगाध आहे. एकदा मी एकशे आठ स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करण्याचं ठरवलं आणि स्वामींना संकल्प केला की स्वामी नेमकं घरामध्ये असं का होतंय आणि का अडचणी येत आहेत आणि त्या का दूर होत नाहीयेत, याच्या मागचं मला कारण सांगा की असं का होतंय म्हणून. तर स्वामींनी त्याच्या त्या ताईंनी स्वामींना संकल्प केला, प्रार्थना केली, नारळ खडी साखर ठेवलं आणि प्रार्थना करून सांगितलं की मला या एकशे आठ पारायणाला मी सुरुवात करताना सुरुवात करताना तेव्हाच मला अनुभव आला पाहिजे की म्हणजे ना घरामध्ये काय अडचणी आहेत आणि का असं होतंय. तर त्या ताई सांगतात की त्या मी एकशे आठ स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाला सुरुवात केली आणि दोन दिवस झाले, दोन दिवस झालेच की त्या ताईंना अनुभव आला. त्या ताईंना अनुभव आला की खरंच म्हणजे या अडचणी कशामुळे येत आहेत, तर त्यांच्या घरामध्ये प्रखर पितृदोष होता. प्रखर पितृदोष असल्यामुळे त्यांना जोपर्यंत तो पितृदोष त्यांच्या म्हणजे घरामध्ये जे कोणी मृत व्यक्ती होती त्यांचा त्यांचा आत्मा जोपर्यंत तृप्त होत नाही किंवा त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही तोपर्यंत आपल्यातला पितृदोष कमी होत नाही. तर त्या ताई सांगतात की पितृदोषाची मी सेवा चालू केली. म्हणजे गुरुमाऊली नेहमी सांगतात की पंचमहायज्ञ आहे, ते पंचमहायज्ञ तुम्ही रोज करा. पंचमहायज्ञ काय आहेत ते आपल्या चॅनलवर दिलेले आहेत, ते बघून तुम्ही नक्की करा. आणि जसजसं तुम्हाला ते पंचमहायज्ञ तुम्ही करत जाल तस तसं एक एक ते दीड महिन्यामध्ये म्हणजे चाळीस दिवसामध्ये तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण पंचमहायज्ञ इतकी साधी, सोपी आणि सरळ सेवा आहे आणि इतकी प्रभावशाली आहे की जो कोणी ती सेवा करतो त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. कारण त्या सेवेमध्ये इतकी ताकद आहे ना की तुमचा कितीही प्रखर दोष असू द्या, तो जातो म्हणजे जातोच. आणि एकदा का एकदा का पितृदोष निघून गेला तर घरातल्या सगळ्या अडचणी कमी होतात. मग जसं की तुमच्या मुलात म्हणजे मुलाला नोकरी लागत नाहीये किंवा लग्न जमत नाहीये किंवा कोणाला मुलबाळ होत नाहीये, म्हणजे अशा ज्या काही अडचणी आहेत त्या दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. कारण त्यामध्ये इतकं सामर्थ्य आहे, इतके म्हणजे अं ती सेवा केल्याने खूप काही गोष्टी कमी होतात. आणि ताईंनी एकशे आठ स्वामी चरित्र सारामृत सोबतच पितृदोषाची सुद्धा सेवा सुरू केली. आणि काय चमत्कार व्हावा, एकशे आठ पारायण व्हायच्या आतच त्या ताईंच्या घरातले सगळे प्रॉब्लेम निघून गेले. म्हणजे त्यांच्या घरामध्ये सतत कोणी ना कोणीतरी आजारी पडायचं, त्याचबरोबर त्या सतत कोणी ना कोणीतरी आजारी पडायचं, त्याबरोबर मग लग्नाचा जो विषय होता त्यांच्या मुलाचा तो पण सुटला. म्हणजे सगळ्या काही गोष्टी, सगळं काही जे आहे ना ते सगळं मार्गी लागलं आणि स्वामींच्या कृपेने ताईंच्या घरामध्ये एकदम आनंदी आनंद निर्माण झाला. आणि ताईंना हा पहिला अनुभव आला. जेव्हा त्यांनी म्हणजे ते दोन वर्षापासून स्वामी सेवेत होत्या, दोन वर्षामध्ये त्यांनी किती खूप सेवा केल्या पण त्यांना अनुभव येत नव्हता. मग शेवटी त्यांनी स्वामींसमोर कळवळून विनंती केली आणि एवढीच मी सेवा करणार, शेवटची सेवा म्हणून त्यांनी स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण केली, पितृदोषाचं पितृदोषाची सेवा केली आणि त्यातून त्यांना इतका छान अनुभव आला, इतका छान अनुभव आला ना की त्या ताई सांगतात की अक्षरशः मी आशा सोडली होती की माझे सगळे घरातले प्रॉब्लेम सुटतील म्हणून, आणि म्हणजे घरातले प्रॉब्लेम कधी सुटणारच नाहीयेत अशा हेतूने मी आशा सोडून दिली होती. पण म्हणतात ना, जिथे आपल्या आपण आशा सोडतो तिथे स्वामी आपल्याला काहीतरी नवीन नवीन काहीतरी चांगलं देणार असतात. मग तेव्हा मला समजलं की बाबा स्वामींवरती शंका न घेता, संकोच न ठेवता आपण स्वामींवरती विश्वास ठेवला पाहिजे आणि निस्वार्थी सेवा केली पाहिजे. स्वामी आपल्याला शेवटच्या क्षणी सुद्धा अनुभव देतात. तिथून पुढे ताईंना त्यांच्या घरामध्ये इतकं छान वातावरण वाटायचं की अक्षरशः असं वाटायचं की स्वामींची सेवा कधी संपूच नये. कारण त्या सेवेमध्ये त्या सेवेमध्ये खूप काही ताकद होती, खूप ताकद होती.
जेव्हा जेव्हा ताई स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचायच्या, आता नित्यसेवेमध्ये तर तीन तीन अध्यायच आहेत, त्या तीन तीन अध्याय वाचायच्या, अकरा माळी जप करायच्या, अं, मनाला वाटेल तेव्हा त्या तारक मंत्र म्हणायच्या, घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणायच्या, अशा सेवा त्या ताई करायच्या. आणि सेवा केल्याच्या नंतर त्या ताईंच्या घरामध्ये इतकी पॉझिटिव्ह एनर्जी वाटायची ना, इतकी पॉझिटिव्ह एनर्जी की अक्षरशः त्यांना खूप छान वाटायचं आणि घरातली सगळी कामं मार्गी लागायची. त्या ताई सांगतात की जो कोणी स्वामी, अं, म्हणजे जो कोणी संकटात आहे, दुःखात आहे, त्या स्वा म्हणजे त्या स्वामी सेवेकऱ्यांनी म्हणा किंवा त्या लोकांनी स्वतः खचून न जाता तुम्ही स्वामींच्या सेवेला लागा, स्वामींच्या सेवेचा, अं, स्वामींच्या मार्गात या, स्वामींच्या सेवेचा, अं, स्वामींची सेवा काय असते समजून घ्या आणि स्वामी काय आहेत ते सुद्धा समजून घ्या. ज्याला स्वामी समजले त्याला सगळं आयुष्य सोपं होऊन गेलं आणि त्याच्या सगळ्या अडचणी दूर सुद्धा झाल्या. पण स्वामी कळणं एवढं सोपं नाहीये किंवा अध्यात्मात येणं एवढं सोपं नाहीये आणि कोणी पण, अं, म्हणजे कोणी पण, अं, अध्यात्मात येऊ शकत नाही, कारण अध्यात्मात यायला सुद्धा खूप पुण्याई लागते आणि ती पुण्याई कमवायला आपल्याकडून काहीतरी चांगले कर्म झालेले पाहिजेत आणि ते चांगले कर्म आपल्याकडून कधी घडतात, जेव्हा आपण मागच्या काळी, मागच्या जन्मी किंवा त्याच्या मागच्या जन्मी आपण काय केलंय आपल्याला माहित नसतं, पण या जन्मात तरी कमीत कमी तुमच्या हातून चांगले कर्म घडले पाहिजेत. कधी कोणाचं वाईट चिंतू न-, चिंतू नका, कधी कोणाला वाईट बोलू नका, कधी कोणाविषयी वाईट, अं, म्हणजे कोणाला कधी वाईट बोलूच नका, कोणाचं वाईट होईल असं सांग म्हणजे कोणाचं बोलू नका. तुमचं कधी वाईट होणार नाही, कारण तुम्ही कधी कोणाचं वाईट केलेलं नसतं, तर स्वामी तुमचं वाईट होऊ देणार नाहीत. तर जेव्हा तुम्ही एखाद्याचं चांगलं करत असता तेव्हा स्वामी तुमचं चांगलं करत असतात. त्या ताई सांगतात की पुढे जाऊन स्वामींनी मला खूप अनुभव दिले, मुलाचं लग्नही जमलं, घरातलं आजारपणही कमी झालं. त्यानंतर आला प्रश्न मुलाच्या संतती प्राप्तीचा. तर संतती प्राप्ती सुद्धा म्हणजे बरेच दिवस झाले पण त्यांना संतती प्राप्तीच राहत नव्हती. म्हणजे जे काही, अं, त्यांनी खूप प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले पण त्यांचा, अं, संतती प्राप्ती त्यांना राहतच नव्हती. मग ताईंनी परत स्वामींसमोर प्रार्थना केली की स्वामी, आजपर्यंत तुम्ही मला खूप मोठ्या संकटातून सोडवलेलं आहे, इथपर्यंत आणलेले आहे, मुलाचं लग्नही तुम्ही तुमच्या आशीर्वादानेच केलेलं आहे, तर मग आता मुलाच्या, म्हणजे मुलाला, हा, माझ्या सुनेला आई होण्याचं सुख मिळू द्या, अशी प्रार्थना केली. आणि ताईंनी, अं, परत स्वा-, परत सेवेला सुरुवात केली. म्हणजे ताईंना अडचण आली की ताई संकल्प करायच्या, सेवा करायच्या, संकल्प करायच्या, सेवा करायच्या. पण असं मी तर म्हणेल की ती जर निस्वार्थी सेवा तुम्ही केली, फक्त नित्य सेवा करा, श्रद्धेने करा, तुम्हाला काहीच मागण्याची गरज पडणार नाही. ताईंनी ती संकल्पयुक्त सेवा केली आणि त्याच्यानंतर ताईंना म्हणजे त्या ताईंच्या सुनेला तीन ते चार महिन्यामध्येच प्रेग्नन्सी कंझ्युम झाली, म्हणजे गर्भधारणा राहिली. आणि तो सुद्धा ताईंच्या आयुष्यातला खूप मोठा अनुभव होता. ताई सांगतात की काही लोकांना पंधरा पंधरा वीस वीस वर्ष संतती प्राप्तीचं सुख मिळत नाही, पण स्वामींनी मला अगदी लग्न, त्यांचं लग्न होऊन तीन ते चार वर्ष झाले होते, पण मी स्वामींना कधी मागितलं नाही. पण जेव्हा मी मागितलं तेव्हा स्वामींनी मला चार महिन्यातच दिलं. म्हणजे ही सगळी स्वामींची लीला आहे. स्वामींची लीला अगाध आहे, अगाध. अशक्य ही शक्य करतात आपले श्री स्वामी समर्थ महाराज, म्हणजेच आपले ब्रह्मांड नायक. तुम्ही कुठलीही सेवा करा पण ती कधीच वायाला जात नाही. अगदी तुम्ही श्री स्वामी समर्थ जरी असं नाव घेता त्या श्री स्वामी समर्थ नावाची सुद्धा परतफेड स्वामी आपल्याला करतात. म्हणजे स्वामींची अं व्याजासकट स्वामी आपल्याला परत करतात. तुम्ही स्वामींची कुठलीही सेवा करा पण ती श्रद्धेने आणि विश्वासाने करा, त्यात तुम्हाला यश आल्याशिवाय मिळणार नाही. आणि स्वामींची सेवा केलेली स्वामींची सेवा केलेली कधीही वायाला जात नाही, ते तितकंच खरं आहे. कारण स्वामींच्या सेवेमध्ये इतकी ताकद आहे ना की तुम्ही कुठल्याही आणि किती भयंकर संकटात असू द्या, फक्त स्वामींना शरण जा, स्वामींचे चरण सोडू नका. बघा तुमच्या आयुष्यात तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला इथे तिथे भटकायची कधीही गरज पडणार नाही. म्हणजे आजच्या काळामध्ये जर बघितलं तर भोंदू लोक खूप आहेत, म्हणजे फसवणारे लोक खूप आहेत, जे महाराजांचा म्हणजे स्वामींचा वेश घेऊन आपल्याला फसवतात किंवा अजून दुसरे काही अं, महाराजांच्या वेशामध्ये येऊन स्वामींचं नाव सांगतात, पैसे लुटतात. अशा लोकांपासून सावध राहा आणि इथं तिथं भटकण्यापेक्षा सरळ स्वामींना शरण जा आणि तुमचा कसलाही प्रश्न असू द्या तो फक्त स्वामींना सांगा. बघा तुमचं त्या म्हणजे तो प्रश्न सुटल्याशिवाय तर राहणारच नाही, पण त्यातून काही ना काहीतरी मार्ग काही ना काहीतरी मार्ग निघणार तर आहेच. हा हे तितकंच खरं आहे. कारण स्वामींची सेवा जो कोणी करतो ना त्याची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. कारण स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे तर जो कोणी सेवा करतो ना त्यालाच याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही, त्यालाच याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. कारण स्वामी चरित्र सारामृतम सारामृत झालं, तारक मंत्र झाला, घोरकष्टोद्धरण स्तोत्र झालं, त्यानंतर गुरुचरित्राचे पारायण झाले, स्वामी चरित्राचे पारायण झाले, दुर्गा सप्तशती झालं, मल्हारी सप्तशती झालं. हे सगळे ग्रंथ आपल्या दिंडोरी प्रणित मार्गात तुम्हाला केंद्रात कुठेही मिळून जातात. हे ग्रंथ तुम्ही विकत घ्या आणि या ग्रंथामधले तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. बघा तुमच्या आयुष्यात कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचे तुम्ही स्वतःहून म्हणाल की मी जर अगोदरच स्वामी सेवेत आलो असतो आले असते तर माझे कधीच प्रश्न सुटले असते, मी खूप उशीर केला. पण जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत ना त्यांना स्वामी सेवा करायची आहे पण कशी करायची माहित नाही, त्यांच्यासाठी फक्त एक स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ आणि एक जपमाळ ह्या दोन गोष्टी जरी असल्या तरी तुम्हाला स्वामी सेवेला सुरुवात करता येते. स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही रोज तीन तीन अध्याय वाचायचे आहेत. त्यात स्वामी चरित्र सारामृतामध्ये टोटल एकवीस अध्याय आहेत. तुम्ही जर रोज तीन तीन अध्याय वाचले तर सात दिवसामध्ये तुमचं स्वामी चरित्र सारामृत वाचून पूर्ण होतं. तर असं रोज तुम्हाला करायचं आहे. बघा, असं जर तुम्ही रोज खंडन न पडता केलं तर एका महिन्यामध्ये तुम्हाला बऱ्याच अडचणी तुमच्या बऱ्या कमी झाल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्हाला याची प्रचिती शंभर टक्के येणार. फक्त तुम्ही स्वामींवरती शंका घेऊ नका, निस्वार्थीपणे सेवा करा, स्वामींवरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. एक ना एक दिवस तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्ही जेव्हा संकटात असताना तेव्हा स्वामी तुमच्या सोबत साथ दिल्याशिवाय राहणार नाहीत. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.